अहमदनगरमधील सन फार्मा कंपनीतील त्या घटनेचं गूढ आठ दिवसांनंतरही कायम असून या घटनेच्या तपासात पोलिसांना यश मिळत नसल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अहमदनगरमधील एम I D C भागातील सन फार्मा कंपनीतील इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर तांत्रिक सहाय्यक कर्मचाऱ्याला हातपाय बांधून मारहाण करत डांबून ठेवण्यात आलं होतं. या घटनेला आठ दिवस उलटले, मात्र तरी देखील या गुन्ह्याचा उलगडा कर मात्र तरी देखील या घटनेचा एम I D C पोलिसांना उलगडा करता आला नाहीये. आठ दिवसापूर्वी सन फार्मा कंपनीत घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली. तांत्रिक सहाय्यक म्हणून कंपनीत कार्य करणारे दीपक जावळे हे कंपनीत रात्री अकरा वाजता ड्युटीसाठी गेले होते. कंपनीच्या प्लॉट क्रमांक बारा मधील दुसऱ्या मजल्यावर शिफ्टचा चार्ज घेण्यासाठी गेले, मात्र तिसऱ्या मजल्यावर काहीतरी आवाज आल्याने दीपक जावळे यांनी तेथे जाऊन पाहणी केली असता त्यावेळी दोन अनोळखी व्यक्तींनी दीपक जावळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत चेहऱ्यावर पट्टी बांधली, तसेच हातपाय बांधून डांबून ठेवलं. दुसऱ्या दिवशी दीपक जावळे यांचे कुटुंबीय कंपनीत आले तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी दीपक जावळे यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून एम I D C पोलिसांनी दोन अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होऊन आठ दिवस झाले, मात्र दीपक जावळे यांना कंपनीच्या आवारात मारहाण करत डांबून ठेवणाऱ्या त्या अनोळखी व्यक्तींचा शोध लावण्यात आणि या घटनेमागील कारण शोधून काढण्यात, या प्रकाराचा छडा लावण्यात एम I D C पोलिसांना अद्याप यश मिळालं नाहीये. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.